नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध माळेगाव यात्रेतील शासकीय कार्यक्रमाचे आयोजन नांदेड जिल्हा परिषद, लोहा पंचायत समिती व माळेगाव ग्रामपंचायत आयोजित करत असते. परंतु यावर्षी कार्यक्रमात थोडा बदल करण्यात आलेला आहे, कारण की भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे संपूर्ण देशात 26 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत 7 दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. त्यामुळे 29 डिसेंबरपासून सुरू होणारे माळेगाव यात्रेतील शासकीय कार्यक्रम 2 जानेवारीनंतर घेण्यात येणार असल्याची माहिती नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी दिली आहे. 1 जानेवारीपर्यंत नांदेड जिल्ह्यात कोणतेही शासकीय मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करू नये असे आदेश नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब यांनी केले आहे. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने स्थानिक देवस्थान संस्थानामार्फत तिथीनुसार निघणारी 29 डिसेंबरची देवस्वारी व श्री खंडेरायाच्या पालखीचे पूजन 29 डिसेंबर रोजी होईल दुपारी 2 वाजता. यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. परंतु यात्रेनिमित्त सुरू असलेले फक्त शासकीय कार्यक्रम 2 दिवसांनी पुढे ढकलण्यात आले आहेत. ते पुढीलप्रमाणे: 2 जानेवारीला सकाळी 10 वाजता अश्व कुक्कुट श्वान प्रदर्शन, विविध स्पर्धांचे उद्घाटन. सकाळी 11 वाजता महिला व बालकांसाठी विविध स्पर्धा. दुपारी 2 वाजता कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांचा सत्कार व दुपारी 3 वाजता लावणी महोत्सव सुरू होणार आहे. हे सर्व कार्यक्रम 2 जानेवारी रोजी होणार आहेत. तर 3 जानेवारीला सकाळी 11 वाजता आरोग्य शिबिर होईल. दुपारी 2 वाजता पारंपरिक लोककलेचे आयोजन सुरू सुरू होईल. 4 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता शंकरपटाचे आयोजन केले आहे. 5 जानेवारी रोजी दुपारी 11 वाजता पशुप्रदर्शन, तर दुपारी 12 वाजता कुस्त्यांची दंगल होणार आहे, असे नांदेड जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी आदेशान्वये कळवले आहे. तरी याची सर्व यात्रेकरू, भाविक भक्त, हौशे नवशे गौशे मंडळींनी नोंद घ्यावी व श्री खंडेरायाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा व दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी यात्रा माळेगाव यात्रा या येथे येऊन शोभा वाढवावी असे गावकऱ्यांनी विनीत केले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.